अलिबागमध्ये धान्य वितरणात सावळागोंधळ. पावसाळ्यात ग्राहकांची धावपळ टाळण्यासाठी पुरवठा विभागाने जून ते ऑगस्ट या 3 महिन्यांचे रेशन एकाच वेळी देण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाची मोठी जाहिरातबाजी देखील करण्यात आली होती. मात्र जून महिना संपत आला तरी देखील केवळ जून महिन्याचेच धान्य वितरित झाले आहे. जिल्ह्यातील तहसीलदार, पुरवठा निरीक्षण अधिकारी, पुरवठा निरीक्षक आणि गोदाम व्यवस्थापक यांच्यातील समन्वयाच्या अभावामुळे 3 महिन्यांचे धान्य वेळेत वितरित करण्यात अडथळे निर्माण झाले आहेत. वाहतूक कंत्राटदारांची कार्यक्षमता अपुरी आहे. हमाल संस्था आणि माथाडी मंडळाच्या असहकारामुळे देखील धान्यांची उचल वेळेत होत नाही. रास्ताभाव दुकानांमध्ये 3 महिन्यांचे धान्य साठवण्यासाठी जागेची कमतरता आहे. पावसाळ्यात गळती होऊन धान्य भिजण्याचा धोका अनेकांनी व्यक्त केला आहे. जिल्ह्यात 15 तालुक्यातील एकूण 1451 रास्ताभाव दुकाने आहेत. यंदा 13 जूनपर्यंत केवळ 15.2% धान्य वितरण झाले आहे. त्यातही गव्हाचा पुरवठा तुलनेने अधिक झाला आहे. पावसाळ्यात इंटरनेट समस्या कायम असते. त्यामुळे ऑफलाईन पद्धतीने धान्य वितरण करण्याची मागणी दुकानदार आणि नागरिकांनी केली आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.